नमस्कार मंडळी, केळशीला आलेलो आहे आणि आत्ता दुसऱ्या व्हिडिओला स्टार्ट केले. चाललेलो आहोत महालक्ष्मीच्या दर्शनाला. ॲक्च्युली 2 वर्ष झाली महालक्ष्मीच्या यात्रेला येणं होत नाही आहे काही कारणास्तव, पण बोललो केळशीला जेव्हा जाईन तेव्हा आईच्या दर्शन घेईन. ही जगदंबा आई सर्वमुखी आणि तिचं दर्शन दरवर्षी आलो की कधी ना कधी घेतोच. आणि यात्रेला तर भरपूरच माहोल असतो जबरदस्त. ह्यावर्षी मिस केला, जरा पाऊस नाही आहे, जरा थोडा थोडा माहोल भारी आहे.
हा.
भात लावणी चालू आहे.
हा.
इथंच रोज इथंच नाही करतात.
इथं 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 मेन मजा असते.
आता बघ पावसात कसा दिसतो तो चिखलवणी.
हा. हे शाळेतली पोरा.
मोरा सुटलेत शाळेतले.
हा.
काय वडापाव घेता? नाही तर शाळेत हे कोण रे, कोण रे पोरं हबूक करतात, हबूक जीवन मागणं.
हा निखिल.
हे पोरा बघा,
हा. सगळे. अरे हापूर
हबूक हबूक.
निखिलचे फॅन फॉलोअर हा सगळे.
शाळा कुठली?
आमची शाळा, मी या शाळेत शिकलोय. हा पिढी विद्यालय.
ही काय जिल्हा निकेतन पिढी विद्यालय.
आणि ही नाही ती बघ पिढी विद्यालय, परशुराम भाऊ दांडेकर.
किती पर्यंत आहे आता?
इथे कॉलेज आहे सगळं, 12वी पर्यंत आहे. हा.
येऊ काय शिकाय शाळेत?
हा.
शिकाय येऊ काय? हा नको बाई मारतील.
इकडे मराठी शाळा, हे बघ इकडे मराठी शाळा.
अच्छा ही मराठी काय?
हा मराठी शाळा, तिकडे कन्या शाळा इकडे.
जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा केळशी नंबर 1.
ही कन्या शाळा ती पुढे ती कन्या शाळा मराठी.
बरं आहे. होय काय?
हा.
अरे फिरता कुठं चालत जाय जाय. पोरांची मजा जाऊ शाळेत असताना.
हा,
शाळेत असताना वाटायचं नको शाळा नको शाळा, आणि आता आलं होतं जाऊ शाळेची आठवण येते. काय बोलायचा नुसतं. 2 वर्षापूर्वी आलेलो, इथून गर्दी एवढी असते ना इथं, ह्याच्यावरती चढून शूट केलेला.
यावर्षी नाही आलो.
नाही गेल्या वर्षी होतं.
इथं उभं राहायला जागा नाही यात्रेला.
जाम यात्रेला जागा
यात्रेला तुफान गर्दी असते.
रथ यात्रेला ना,
हा
जाम गर्दी असते.
हनुमान जयंतीच्या आसपास असते ना
त्याच दिवशी
हो, हनुमान जयंती.
हनुमानच्या दिवशी, हनुमान जयंतीच्या दिवशी.
जयंतीच्याच दिवशी.
हो.
सेम दिवशी निखिल मुंबईतनं आलाय आणि हे शाळेतली पोरं त्याला खाऊ घेऊन आलेत. हा काय काय खाऊ आणलेलं बघूया आता. हा हा
कितवीला रे? मी सातवीला आहे.
हा, निखिलला काय खाऊ आणला हो?
मी आठवीला आहे आता, पुढच्या वर्षी आठवीला जाणार. काय मग वह्या पुस्तक आहेत गेल्या वर्षीची माझी, पाहिजेत काय तुम्हाला? हा हे खाऊ लपवता मी आल्यानंतर मी खाणार आहे. द्या आता काय तो. अरे दे रे.
खिशात तरी राहताय काय? खिशात राहताय काय?
हवाय काय ना सगळी सातवीला आहेत. मग काय बरं आहे बा. कधीपासून चालू चालू 16 जून. सुट्टी कधी आला? हा गणपती काढली की नाही? 8 दिवस सुट्टी. पावन दिवस आपल्याच नाही. हा पाणी आहे ना? चांगलं शिका, मोठे व्हा माझ्यासारखं. फक्त मस्ती नका करू, नाही तर बाई मार खात. चला आतमध्ये जायचंय. खूप मस्त वातावरण आहे इथला, भारी वाटतंय परिसर, शांत शांत. केळशीची महालक्ष्मी. खूप बरेच पर्यटक येतात हा, भरपूर लांबलं लांबनं, पुण्यातनं, अगदी महाराष्ट्राच्या बाहेरनं सुद्धा येतात, मुंबईतनं बरीच अशी येतात. मस्त दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आतमध्ये एवढं शांत वाटतं ना गाभाऱ्यात, मस्त. सगळे निवांत बसलेत. कसं वाटतंय?
हवा सुटले मस्त, छान वाटलं.
हवा छान
गोंधळ इथे होतो ना रे?
इथे हे असतं, कार्यक्रम असतो.
गोंधळ कुठे आतमध्ये होतो की?
इथेच करतात. इथे मोठं हे असतं.
हा, मांडा वगैरे असतो पूर्ण आणि पद्धतशीर. गोंधळाचा व्हिडिओ व्हॉट्सअपला स्टेटसला वगैरे बघितलेला, खूप मस्त असतो, एकदा अटेंड करायचा आहे. भारी गोंधळ बोलतात. यात्रा निघायच्या आदल्या दिवशी, म्हणजे हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशी ते गोंधळ असतो. आणि मस्त यात्रेला सकाळी 5 वाजता काहीतरी रथ निघतो इथून, तो अगदी पूर्ण दिवस होईपर्यंत सांजावतो ना तेव्हा आतमध्ये येतो आणि मस्त असतो. फोटो काढू की नको? अभ्यास करणार ना? अभ्यास करत असेल तर फोटो काढतो. मागणं
या इकडे या.
कशा आहात? कितवीला आहात? कितवीला आहात? सगळ्या सातवीला आहेत? अच्छा, तुम्ही 12वीला. काय एवढी ये रे, कुठं धावत येत आहे मला भेटायला? बाकी कसं चाललंय? शाळा व्यवस्थित ना? हा ओके, बरं आहे. चला बाय बाय. चला टाटा टाटा. काय पोरांचं प्रेम आहे. बार बघ केवढा आहे थोडासा.
इथे याकूबा दर्गा आहे, जी जुनी आणि हजरत पीर याकूबा दर्गा, सरवरी दर्गा, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु, मौजे उटंबर डायरा मोहल्ला, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु आणि शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे स्थान आहे. मध्ये जायचं आहे. खूप वेळा येऊन गेलोय, बरेच पर्यटक येतात सुद्धा. हवा बघ कसली सुरू आहे. भाई याची खानावळ आहे आपल्या मन्या भाऊजी. त्या खानावळीत जेवण करतो भाई पर्यटकांचं. अहो आमच्या अगोदर जेवाय बसला हो ना तुम्ही? हा शेठ काय कसं आहेस? हा हो हो. काय आज व्हेज माझ्यासाठी?
निखिलसाठी स्पेशल काजूची भाजी, बटाट्याची भाजी, आमरस आहे, सोलकढी आहे, डाळ आहे, पुऱ्या आहे, कोशिंबीर आहे, लोणचं आहे, चटणी आहे.
अरे इथे गेलो बा, प्रवीणदाकडे गेलो.
तूच आहे. ओके, भेटला नाही तो तिकडे गेलाय, दापोलीत गेलाय.
नाही मावशी भेटली.
हो.
बरेच नातेवाईक राहतात इथं, त्यांना भेटून आलो. ते बनवतो आता स्पेशल.
स्पेशल आता सध्या मच्छी सीझन स्लॅक आहे, नाही तर सगळा मच्छी वगैरे सगळं, सुरमई, पापलेट, कोळंबी, खेकडा, चिकन, मटन, व्हेज सगळं पर्यटक 2008 पासून आपला आहे.
हां हां. पर्यटक बरेच घरगुती जेवण 2008 पासून.
त्याच्या अगोदर होता, पण ऑफिशियल एकदम 2008 पासून सुरू.
त्याच्या अगोदर पण होता.
बघूया. केळशीत तुम्ही फिरायला येत असाल किंवा महालक्ष्मीच्या दर्शनाला येत असाल तर नक्की हा भाटीवरती आपल्या मन्या भाऊचा तुम्हाला मोनिका मेस म्हणून आहे खानावळ घरगुती.
मोनिका कशी आहे चव?
आमरस, आमरस आणि सोलकढी. सोलकढी ओरिजिनल आहे, त्यामुळे म्हटल्यावर जेवण पण ओरिजिनल असणार. छान होतं जेवण.
बाय बाय. हा, thank you.
हा
तुमच्यावर आहे, कधी या बिंदास.
<laughs> चला येतो.
घर तुमचंच आहे, आमचं नाही, तुमचंच आहे.
हो येऊ, येतो.
आता इथे शॉर्टकट आहे.
अच्छा
चला काय येतो.
हो या.
चला
होय, चला ठीक आहे, बाय.
चल रे.
चला चला.
होय.
एसटी महामंडळ चला रे चला.
दापोली आहे.
दापोली होती ना?
हा.
ती पण इकडे गेली.
बोरवली गेली.
बोरवली कुठली? बोरथळ बोरवली.
ने पिशवीत टाकून.
कसलं भारी आहे.
एका एकाना आहेत, चार आहेत ने.
किती आहे?
चार आहेत. मोठी आहेत, मोठी आहेत.
चार आहे.
हान हान आहेत.
तब्येत पाणी काय बोलते?
हो, बरी आहे, चाललंय.
पाऊस पाऊस.
हो हो.
पाऊस हा बघ.
ते मोठं आहे वरती.
अजून आहेत.
होय?
मग हा बाई, या मांजरांना.
बरीच पाहिजे. एक मांजर ना घरामध्ये 10 मांजर करते.
हो मग बरोबर आहे. हे पाया.
अरे ह्या गावच्या मांजर आहेत ना हवी, दर 2 महिन्याने ना दोन दोन पिल्या घालतात, फिक्स आहे.
अजून दोन असतील, झोपलेत.
हम दो हमारे 8-9.
हा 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 मस्त वाटतो, एकदम क्यूट आहे.
झोपले झोपलेत.
क्यूट आहे एकदम.
पपई बघ किती लागले.
मग ते आता काय उपयोग नाही.
क्यूट आहे.
आता हा पिकणार आहे, पण तो बरोबर नाही लागणार.
पानाला थोडे लागते पानं.
हा आता बाई.
नको आता, नको.
नको, आता खायचंच नाही पण.
आता इथं ड्रोन उडवलेला, सगळ्या काकींना नवल वाटला, बघायला आलं.
हा ही काय आहे?
हा बघा, हा मोल्ला.
हे बघ, सगळं आलाय घर आलाय.
काय तुम्ही दिसल्या हो काय?
आम्ही नाही दिसली.
तुम्ही हात नाही केले तर काय?
आम्ही असे केलं, असे असे.
करायला पाहिजे ना तुम्ही.
याच्यात शिमग्यात कुणी आणलं होतं मग?
यांनी चालली नाही रे.
हो.
हा डायरा बघा.
डायरेक्ट जाऊन.
हो, हा बघा डायरा.
डायरा बघा, डायरावर नाही ना चढवत.
हा डायरा आला. मग असा बघा.
याकूत बाबा बघा.
बघा ते बघ.
याकूब बाबा बघा.
बघितलं.
बघितलं? काय रान झालंय बघ कसा.
तर तुमच्या काय जमिनीवरती असतील तर बघा जरा, काय गावात बिवात आलाय काय बघा.
डुकरा बिकरा आले ते.
डुकरा बिकरा.
काय डुकरा बिकरा आलेत काय बघा, खवणलाय काय?
नाही, डुकऱ्या बिकऱ्या आता नाही येणार, ती रात्रीची येणार.
मग ते रात्री उडवूया आपण.
रात्री येतात नाही का ग बाया ताई?
ही मशिदी ना.
हा मस्त आला. सनलाईट वरती अरे या साईडने लाईट चांगली होती, मग तो उजेड चांगला आला.
मस्त आलंय.
गावची माणसं किती साधी बोली असतात नाही. तो ड्रोन आता उडवलेला इथं आश्चर्याने बघायला आले आज्या वगैरे, काय आम्ही हात केलेला दिसल का नाही तो. एवढी म्हणजे गावच्या माणसांना काय माहिती, हा जग वेगळा आहे, हा टेक्नॉलॉजीचा डिजिटल आता पूर्ण जग झालेला आहे. या माणसांकडे कुठं छोटा मोबाईल असतो, तरी पण व्हिडिओ बघतात कधी ना कधी टीव्हीवर कोणी लावले तर किंवा मोबाईलने दिला तर आपल्या. अशी गावची माणसं आहेत, आज्या वगैरे बघायला आलेल्या. तिथला शेत, तिकडचा शेत दिसतोय ना, आश्चर्याने बघत होत्या. काल रात्री इथं उतरलो बस डेपोला आणि आता इकडे जातोय जरा वायफायवर व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. हा एक केळशी मोहल्ला, दालोडी मोहल्ला ना बघा, वेगळीच आहे ना. आता हे नवीन अशी झालीत घरा, जुनी घरा बघ, जुनी अशी होती.
पहिले ही अशी.
इकडे आहेत अर्धी. हा बघ लाकडाचा कसा आहे तो. ये टरक कोणाचा आहे?
रेती घेऊन आलाय.
कोणाचा टरक आहे?
तर कोणाचा आहे?
हा
तर कोणाचा आहे? रेती घेऊन आलाय, खाली करताय.
एक ब्रश वालू माझ्याकडे टाकाल काय?
चला जेवण चाललेलं आहे आमचा खास.
चिकन झालंय घालून.
हां.
हे बघा, मस्त एकदम कांदा आणि टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्येच केलंय. पाणी सुटेल आता, जस्ट घातलंय. थोडंसं घरचा मसाला वापरतोय, झणझणीत नाही केलंय. बोलले जास्त झणझणीत नको, मीडियम केलं असं.
ओके.
डाळ इकडे भात झालाय बघा.
डाळ पण झाले.
भातासोबतच खायचंय चिकन, भातासोबत चांगलं लागतं.
आता मस्त जेवण, डाळ पण आहे. इथे काही चिकन खात नाही,
त्याला आमलेट,
आमलेट.
त्याला आमलेट.
अंडा.
गेल्या वर्षी पण ह्याच महिन्यात आलेलो का आपण?
हा, जुलै महिनाच होता.
हां, पण आता पहिल्या आठवड्यात आलो आपण.
हा.
कशासाठी? पोटासाठी.
दरवर्षी आम्ही येतोच पावसाळ्यात, मजा असते आणि मित्रांबरोबर ही सगळी मजा करायला पण भेटते आणि प्रत्येकाने केली पण पाहिजे.
मजा असते, मजा असते. असं ते आता वाजता जेवू. आज मस्त जरा फिरायला मजा आली. शाळेतली पोरं भेटली, खूप आठवण. पोरं शाळेतले एवढे प्रेम करतात, सगळीच जणं करतात, सगळ्याच जणं व्हिडिओ बघतात. ते पोरं मधली सुट्टी होती, मधली नाही जेवणाची सुट्टी होती, सगळीजणं तिथे येत होती आणि खूप फोटो वगैरे काढले मी या फोनमध्ये. आता पोरं इंस्टाग्रामला मेसेज करतात आमचे फोटो पाठवा ना, तर पाठवलेत फोटो वगैरे. ही सगळी भारी आहेत, सगळी मुळं इकडची आहेत, आड्यातली आहेत, काही केळशीतली आहेत, उटंबरचे आहेत, आजूबाजूच्या पंचक्रोशीतले आहेत. आणि सगळची इकडची माणसंसुद्धा आता म्हणजे 2020 2019पासून इकडे व्हिडिओ बघतायत आणि इकडच्यासुद्धा व्हिडिओ होत्या पहिल्या लॉकडाऊनच्या अगोदरपासूनसुद्धा वगैरे या सगळ्या गोष्टी. तर बरं वाटतं, सगळी आपुलकीची माणसं भेटतात. अविदा आहे, सतीजा आहे, हित्या आहे. दरवर्षी कुठं ना कुठं फिरायला जातो. यावर्षी सुद्धा केळशीत आलेलो, खूप मस्त वाटलं. आजची ही व्हिडिओ मी इथंच थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असाच कुठं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.